सदगुरु अाश्रम शाळेतील बालचमुनी बालबाजाराचे आयोजन करून 10,000 रुपयांची कमाई केली आहे. SBNचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. विद्यार्थी दररोज चार भिंतींच्या आत पुस्तकाचे ज्ञान घेत असतो. या पुस्तकांच्या ज्ञानाबरोबरच त्याला व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी, त्यांच्यातील आत्मविश्वास वाढावा, नेतृत्व गुणांचा विकास व्हावा या प्रमुख उद्देशाने कराड तालुक्यातील शेरे येथील सद्गुरू आश्रमशाळेच्या शालेय परिसरात बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाजारात बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाजारात पहिले ते आठवीतील सुमारे 150हून अधिक विद्यार्थ्यांनी आपली दुकाने लावली होती. पालक, ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे बाजारात सुमारे 10,000 रुपयांची उलाढाल झाली. प्रत्येक बालविक्रेत्याला नफा झाल्याने प्रत्येकजण आनंदी दिसत होता. दुपारी 2 वाजता भरलेला बाजार तब्बल 4 तास सुरू होता. यावेळी मुख्याध्यापक Milind Bansode, SR Patil, SC Attar, BS Nimbalkar, DR Patil, VA Kharat, Rekha Patil, SS Dhumal उपस्थित होते.
या मुलांना शालेय ज्ञानाबरोबर व्यावहारिक ज्ञान पण मिळावं, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये व्यापार वृत्ती वाढावी, आपल्या शेतातून आणलेला माल हा कमीपणा न वाटता अभिमानानं तो विकता यावा आणि ही वृत्ती त्यांच्यात निर्माण व्हावी यासाठी हा बाजाराचं आयोजन केलेलं होतं.
छोट्या छोट्या मुलांमध्ये खूप उत्सुकता असते, त्यांची इच्छाशक्ती खूप मोठी असते आणि त्यांना त्या या माध्यमातून बाजारहाट कसा करावा, खरेदी विक्रीचे व्यवहार कसे करावेत, रुपये पैसे याबाबत आणि वजन मापन कसं करावं या सगळ्या गोष्टी त्यांना कळाव्यात यासाठी हा छोटासा छोट्या मुलांचा बाजार या ठिकाणी शाळेमध्ये भरवला आणि त्याच्या माध्यमातून त्या छोट्या छोट्या मुलांना त्या सगळ्या गोष्टी समजल्या असतील असं मला वाटतं.